नमस्कार मंडळींनो, तुमचं सारिका किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नवीन पद्धतीने गोबीचे भजे बनवणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. अशा पद्धतीने मस्त असे आपण घरच्या घरी गोबीचे भजे कशा प्रकारे करणार आहोत ते मी पूर्ण रेसिपी सांगणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग आपण आज गोबीच्या भज्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. अशा प्रकारे ही गोबी हिसून घेतलेली आहे बारीक बारीक स्लाइस. त्यानंतरच घेतलेलं आहे आहे बेसनचं पीठ. बेसनचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी. त्यानंतर यामध्ये घेतलेले आहे जिरे, यामध्ये घेतलेला आहे ओवा, त्यानंतरच घेतलेला आहे अर्धी वाटी असा तांदूळ तांदळाचं करून पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर घेतलेले आहेत चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा प्रकारे खुडून. त्यानंतर एक दोन कांदे घेतलेले आहेत मी आणि कांद्याला अशा प्रकारे स्लाइस करून घेतलेले आहेत. तर आता पुढे काय करणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने गोबी टाकून घ्यायची आहे. गोबी स्वच्छ धुवून घ्यायची आहे सुरुवातीला, कारण त्यामध्ये माती वगैरे असते, त्यामुळे थोडंसं धुवून घ्यायची गोबी. गोबी टाकल्यानंतर यामध्ये टाकणार आहोत आपण अशा प्रकारे कांदे. कांदे पण मी असे दोन मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. हे भजे खायला खूप छान लागतात, एकदम कुरकुरीत असे खूप म्हणजे याचे पदर लेअर सुटतात. एकसारखेच भजे खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे अशी नवीन काहीतरी रेसिपी ट्राय करायची. त्याच्यानंतर ओतून टाकणार आहोत आपण अशा प्रकारे बेसनचं पीठ. बेसनचं पीठ त्यानंतर टाकणार आहोत हे आहे तांदळाचं पीठ अशा प्रकारे. त्यानंतर हे आहे जिरे आणि ओवा यावरतून टाकणार आहोत. त्यानंतर टाकणार आहोत थोडीशी हिरवी मिरची आपण चिरलेली. त्यानंतर टाकणार आहोत थोडंसं असं लाल तिखट अशा प्रकारे. आणि त्यानंतर टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. त्याच्यानंतर टाकणार आहोत थोडीशी टाकणार आहोत हळद कलर येण्यासाठी. आणि त्याला अशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे एकत्र पूर्ण. आणि ऑलरेडी गोबीमध्ये पाण्या पाण्याचं प्रमाण थोडंसं असतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं थोडंसं यामध्ये पाणी ॲड करा करायचं आहे, जास्त काही एकदाच करायचं नाही. अशा प्रकारे ऑलरेडी थोडंसं या गोबीला असं हे करायचं आहे. यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे जास्त पाणी काही वापरायचं नाही, यासाठी थोडंसं थोडंसंच वापरायचं. आणि याचा असा थोडासा असा या गोबीला अशा प्रकारे अशा प्रकारे करून घ्यायचं.
अशा पद्धतीने आपलं आता हे तयार झालेलं आहे. यानंतर असं घ्यायचं आहे आणि थोडेसे असे हे गोबी असं हे करून याचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने याला तयार करून घ्यायचं आहे. सगळे गोळे आपले पूर्ण एक एक एकाच टायमिंगला. तुम्ही जर कधी ही रेसिपी ट्राय केली नसाल तर नक्की ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे आपण पूर्ण असे छोटे छोटे याचे अशा पद्धतीने करून घेणार आहोत, जेणेकरून गोबीमध्ये मिक्स होऊन जाईल. अशा पद्धतीने मोर मी पूर्ण असे गोल गोल करून घेतलेले आहेत भजे. आता आपण इकडे तोपर्यंत गॅस चालू करून त्यामध्ये कढई ठेवून तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. तेलाला गरम झाल्यानंतर या त्यामध्ये हे भजे टाकणार आहोत आपण. अशा पद्धतीने कढई ठेवलेली आहे. त्यानंतर तेल गरम होण्यासाठी यामध्ये तेल टाकणार आहोत. आता या तेलाला चांगला असं उकळी येऊ द्यायची आहे, गरम होऊ द्यायचं आहे तेल. आणि ते तेल गरम गरम झाल्यानंतरच आपल्याला हे बनवलेले भजे त्यामध्ये ॲड करायचे आहेत. यामध्ये सुरुवातीला थोडंसं असं टाकून बघायचं आहे आपलं तेल गरम झालेलं आहे का नाही. जर हे वरती आलं तर समजायचं की आपलं तेल गरम झालेलं आहे. यानंतर असे आपण हे टाकून घ्यायचे आहे. हे टाकल्यानंतर याला थोडंसं दोन्ही साईडनं पण हलवून घ्यायचं आहे खालीवरी अशा पद्धतीने. यावरती बघू शकता असे कुरकुरीत आपले घरच्या घरी साधी आणि सोप्या रेसिपीमध्ये असं नवीन काहीतरी अशा पद्धतीने याला व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे, नाहीतर कच्चे अजिबात ठेवायचे नाही अशा पद्धतीने. आणि थोडे कमी कमीच टाकायचे, एकाच टायमिंगला सगळे टाकून द्यायचे नाहीत. आपली ज्या पद्धतीने आपलं म्हणजे आपली कढई आहे त्यानंतर आप त्यामध्ये तेल आहे त्या प्रमाणातच आपल्याला त्यामध्ये असे भजे टाकून घ्यायचे आहेत. आणि याला थोडा वेळ असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे, अजिबात घाई करायची नाही. अशा प्रकारे आपले मस्त असे कुरकुरीत भजे या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात कच्चे वगैरे राहू द्यायचे नाहीत, पूर्ण असे तळून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने छोटे छोटे पूर्ण असे भजे टाकून घ्यायचे आहेत. याला पण त्याच पद्धतीने तळून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण भजे असे काढून घ्यायचे आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला कशी वाटली रेसिपी. आवडली असेल तर फॉलो करत चला.